रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Prahar Janshakti पक्षाचं राज्यातील 288 उमेदवारांच्या घरासमोर मशाल आंदोलन. शाळेच्या ताब्यासाठी संस्थेमधील दोन गटामध्ये तुफान हाणामारी, संस्थापक आणि शिक्षिकेवर जीवघेणा हल्ला. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारावरून सुप्रिया सुळेंचा खोचक टोला. फुले चित्रपटाचा वाद, दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी दिलं स्पष्टीकरण. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा 7 तारखेला होईल, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. पुनर्विकसित कामाठीपुराला नामदेव ढसाळ नगर नाव देऊया, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची घोषणा. बुलढाणा जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी, संस्कार सोनटक्के या 11 वर्षीय विद्यार्थ्याचा झाला मृत्यू. घर में घुसके मारेंगे, मग कुलभूषण जाधव यांना का नाही आणलं, संजय राऊत यांचा परखड सवाल. पोलिसांना मशिदीत शरण घेण्याची वेळ, तुफान दगडफेक, जाळपोळ, वक्फ कायद्यावरून मुर्शिदाबादमध्ये हिंसाचार. भिवंडीत काँग्रेस पदाधिकाऱ्याच्या घरात घरफोडी, रोख रक्कमेची चोरी. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी डॉक्टर घैसासांच्या अडचणी वाढल्या, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने पाठवली नोटीस. हनुमान जयंतीनिमित्त अंजनेरी पर्वतावर जाणाऱ्या भाविकांवर मधमाशांचा हल्ला. मुंबई लातूर ड्रग्ज प्रकरणात चाकूर पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली, ATS पथकाकडून कसून चौकशी, 17 कोटींहून अधिकचे ड्रग्ज जप्त. कल्याणमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राचे 13 एप्रिलला लोकार्पण. अमित शाह छत्रपती शिवरायांच्या दर्शनाला किल्ले रायगडावर येणार, तटकरेंच्या घरी जेवणाचा बेत, पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार. युवकाने मित्राच्या मदतीने स्वतःच केलं अपहरण, आई वडिलांकडे मागितले 3 लाख, पोलिसांपुढे बनाव उघड. वक्फ कायद्याच्या विरोधात जोरदार निदर्शने, पोलिसांनी वारिस पठाण यांना घेतले ताब्यात. दर 15 दिवसांनी एका मंत्र्याच्या गाडीची हवा सोडणार, बच्चू कडू यांचा नाशिकमधून थेट इशारा. वक्फ विरोधात बंगालमध्ये पुन्हा हिंसा, आगी लावणे, बॉम्ब फेकीने मुर्शिदाबाद हादरले, पोलिसांवर दगडफेक. सुधीर साळवींना लालबागचा राजा पावला, उद्धव ठाकरे यांनी सोपवली महत्त्वाची जबाबदारी. मुनगंटीवारांच्या भाषणाला ट्विस्ट करण्यात आलं, सुधीर भाऊंच्या वक्तव्यावर चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण.
अफगाणिस्तानात नमाज पठण न करणाऱ्यांवर तालिबान्यांची कारवाई, शेकडोंना घेतलं ताब्यात. महात्मा फुलेंचे कार्य शासनाला मान्य, सेन्सॉर बोर्डाने आपली विचारसरणी लादू नये, फुले चित्रपटातील दृश्य हटवण्यावरून प्रकाश आंबेडकरांची सडेतोड भूमिका. गव्हर्नरला जागा लागतेच किती, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक राज्यपाल भवनात करा, उदयनराजे यांची मोठी मागणी.